पुणे नाशिक महामार्गावर अतिक्रमणांवर कारवाई करण्यात येत आहे. अनेक ठिकाणी गोरगरीब मजूर कुटुंबांना या कारवाईची माहिती नसल्यानं त्यांचे संसार प्रपंच डोळ्यादेखत उघड्यावर येत आहेत. प्रशासनाने यापूर्वीच सूचित केलेले असल्यानं अशा कुटुंबांना आपल्या प्रापंचिक साहित्य बाहेर काढण्यास देखील वेळ मिळत नसल्याची स्थिती समोर येत आहे.
पूनम मनीष पडवळ.
राहायला कुठे तुम्ही?
राहायला आम्ही कुरुळी.
बरं, काय प्रकार आहे तुमचा?
सगळं सामान आतमध्ये जे खायचं प्यायचं सकाळ धरून खाल्लं नाही, अन्न नाहीये पोटामध्ये, सकाळ धरून बाहेरच उभे. तर काय करायला लागन? तर मालक त्रास देतो आम्हाला सकाळ धरून पैसे द्या म्हणून.
आणि तुमचं सामान कुठे आहे सगळं? तुमचं आता पाडलंय सगळं आतमध्येच सामान आहे, त्याच्यावरती जेसीबी चालवलाय.
आतमध्ये आहे. हो हो,
तुम्हाला तुम्हाला काही सांगितलं का नाही त्यांनी बाहेर काढा, बाहेर काढा?
काहीच नाही सांगितलं. सकाळी येऊन म्हणजे मला पैसेच द्या म्हणून घरात येऊन बसलेलं आहे.
बरं, मग आता तुमचं सगळं सामानाचं अस्तव्यस्त झालं आतमध्ये, काय झालंय?
सगळं सामान आहे, खायचे बी सगळं, भाकरी भात तसंच पडलेलं आहे.
बरं, बाकीचं सगळं कौटुंबिक साहित्य पण सगळं प्रापंचिक साहित्य आतमध्येच, काहीच काढता नाही आलं तुम्हाला.
हो हो, काहीच नाही.
तुम्ही काय करता? तुमचे मिस्टर काय करतात?
मी घरीच आहे.
तुम्ही मिस्टर काय करतात?
मिस्टर गॅरेजचं काम करतात, गॅरेजचं.
गॅरेजचं काम करतात.